श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही, फक्त तुम्ही या 18 गोष्टी करायच्या आहेत. आयुष्य कसे सोपे होईल किंवा जीवन कसे अधिक सुंदर होईल तुम्हाला या गोष्टीमधून कळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जगण्याचा कंटाळा येऊ नये, आयुष्य सतत प्रेरणादायी वाटावं यासाठी काही गोष्टीचं पालन केल्यास जीवन अधिक सुंदर व अर्थपूर्ण बनू शकतं. कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही, फक्त तुम्ही या 18 गोष्टी करायच्या आहेत. पहिली आहे, दररोज सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार करा. यामुळं शरीर ताजंतवानं राहतं आणि मन शांत होतं. दुसरं आहे, आभार मानण्याची सवय लावा. म्हणजे दिवसातून किमान एकदा कशासाठी मी आभारी आहे असा विचार करा. तिसरा आहे, छोट्या गोष्टीत आनंद शोधा. म्हणजे चहा, पावसाचा गारवा, एखादं गाणं यामध्येही आनंद असतो. चौथा आहे, स्वतःसाठी वेळ काढा. म्हणजे वेळ असणे स्वतःसाठी खूप महत्त्वाचे आहे. पाचवा आहे, नवीन गोष्टी शिका. एखादी नवीन भाषा, वादन, चित्रकला, स्वयंपाक इत्यादी तुम्ही एखादी काही पण नवीन गोष्टी शिका. सहावा आहे, वाचनाची सवय लावा. चांगल्या पुस्तकांमुळे विचारसरणी बदलते. सातवं, आपले ध्येय निश्चित करा आणि दररोज त्यासाठी एक पाऊल टाका. आठवं, निसर्गाशी नातं जोडा. झाडं लावा, ट्रेकिंग करा, समुद्रकिनारी जा. नववं, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. सकारात्मक लोकांची साथ आयुष्य बदलते. दहावं, स्वस्थ खा आणि व्यायाम करा. शरीर तंदुरुस्त असेल तर मनही प्रसन्न राहील. 11वं, मनापासून हसा आणि इतरांना हसवा. हास्य म्हणजे नैसर्गिक औषध आहे. 12, संगीत ऐका किंवा वाजवा. मनातील तणाव हलका होतो. 13, स्वतःला माफ आणि इतरांनाही मन शांत राहतं. 14, कधीतरी मोबाईल, सोशल मीडियापासून दूर राहा. डिजिटल डिटॉक्स करा. 15वं, कृतज्ञतेचा डायरी लिहा. दिवसातल्या 3 चांगल्या गोष्टी लिहा. 16, स्वप्न बघा आणि त्यासाठी मेहनत करा. स्वप्न असतील तर जीवनाला दिशा मिळते. 17, इतरांना मदत करा. मदतीतून मिळणारा आनंद वेगळाच असतो. 18, आजमध्ये जगा. भूतकाळाच्या पश्चातापात किंवा भविष्याच्या चिंता न करता आजला जगा. आयुष्य जड न होता हलकं, सुसह्य आणि अर्थपूर्ण करायचं असं घ्यायला हवं आणि त्यासाठी जीवनात आवश्यक तेवढंच तत्त्वज्ञान जगणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे नेमकं काय, तर साधं जगणं, उच्च विचार. जगाचं मोठं कर्ज घेऊन मोठं घर, गाड्या, भव्य सोयी यापेक्षा लहान घर पण कर्जमुक्त, थोडं पण आपल्या आवडीनं जगणं हेच खरं समाधान देणारं ठरतं. कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही.
याचा खरा अर्थ खालील गोष्टी तुमच्या विचारांना पूरक आहेत. म्हणजे कर्ज टाळा, शक्य तितकं साधं जीवन स्वीकारा. मोठ्या हौशीपेक्षा मन शांती अधिक मौल्यवान आहे. दुसरं, छोटंसं पण आजच आपलं घर असावं, ज्यावर कोणी हक्क सांगणार नाही आणि जे तुमच्या गरजापुरतं पुरेसं आहे. तिसरं, झगमगाटापेक्षा समाधान महत्त्वाचं. कमी कमावलं तरी भरपूर जगणं शक्य आहे, जर तुमच्या गरजा मर्यादित असतील तर. चौथं, स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी वेळ द्या. जास्त पैसे कमावण्यासाठी वेळ गमावणं टाळा. पाचवं, आपल्या क्षमतेनुसारच खर्च करा. उगाच इतरांशी तुलना करत राहिला तर समाधान कधीच मिळणार नाही. सहावं, सुरक्षितता आणि आत्मनिर्भरता अंगीकारा. कुणावरही अवलंबून न राहता छोट्या गोष्टी स्वतः करणं शिका. सातवं, मूलभूत गरजांवर लक्ष द्या. म्हणजे जसं की अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या 5 गोष्टी पक्क्या असल्या की जीवन सुंदर होऊ शकतं. थोडक्यात काय, कमीत कमी पण पुरेसं हे तत्त्व अंगीकारा. साधं जीवन, उच्च विचार, हसत खेळत, कर्जमुक्त, समाधानानं जगणं हेच खरं सुखद आणि निरंतर प्रेरणादायी जीवन असतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती तुम्ही आज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.